नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहतो होतो सहा डिसेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण संपूर्ण देशभराचा जर विचार केला, उत्तर भारतामध्ये म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख, याचबरोबर हिमालयाचे ज्या रांगा आहेत त्या भागामध्ये डब्ल्यू डी येत असतं, म्हणजे पश्चिमी आवर्त त्या ठिकाणी येत असतं. यंदाची परिस्थिती जर पाहिली, यंदा मात्र जे डब्ल्यू डी येतात ते एकदम कमजोर पद्धतीचे डब्ल्यू डी येतात, त्यामुळे हिमालयामध्ये ही बर्फवृष्टी आपल्याला अत्यंत कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळते. याचबरोबर संपूर्ण देशभराचा जर विचार केला, संपूर्ण देशभरामध्ये ही जे तापमान आहे याच्यामध्ये कमालीची चढ उतार पाहायला मिळते. काही भागामध्ये बिलोपेक्षा बिलो नॉर्मलपेक्षा जास्त टेम्परेचर आपल्याला पाहायला मिळते. राज्यभराचा जर विचार केला, राज्यभरामध्येही थंडी जवळपास गायब झाली पाहायला मिळत आहे. येणाऱ्या चोवीस तासानंतर म्हणजे जवळपास सात डिसेंबरला एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीरमध्ये येणार आहे. याचबरोबर बंगालचं उपसागर आणि अरबी समुद्र ह्या दोन्ही समुद्रामधून नमीवाली जी हवा असते ती नमीवाली हवा उत्तरेला सरकेल. त्यावेळेला देशभरामध्ये जो दक्षिण भाग असेल म्हणजेच मध्य प्रदेशापासून दक्षिण भाग, गुजरात दक्षिण भाग, मध्य प्रदेशपासून दक्षिण भाग, Maharashtra असेल, कर्नाटक असेल, याचबरोबर आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर केरळ या भागामध्ये पावसाची शक्यता निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासाचा पावसाचा विचार केला, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामधून बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा राज्यात अजूनही कायम आहे. त्यामुळे येणाऱ्या चोवीस तासामध्येही हलक्या काही भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळू शकते. आज दिवसभराचा विचार जर केला तर आज दिवसभरामध्येही राज्यातील विविध भागा भागामध्ये हलक्या पावसाची नोंद झालेली आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात जर पाहिलं, konkan चा जो दक्षिण भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पश्चिम पूर्वेकडील भाग या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये बावडा असेल, तसेच कोल्हापूर, शिरोळ या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा जो पश्चिम भाग असेल, शिराळा आणि वाळवा या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मसोबत एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूर, तासगाव या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सातारा आणि पुण्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो, हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सो मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा जो दक्षिण भाग असेल, धाराशिव, याचबरोबर बीड या भागामध्येही हलक्या सरी पहा स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर बरोबर जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेडचा उत्तर भाग या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील जो दक्षिण भाग असेल, अकोला, याचबरोबर वाशिम, रिसोड तसेच चंद्रपूर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सात तारखेनंतर याच्यामध्ये अजून बदल होण्याची दाट शक्यता आहे. त्यावेळेला मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया या भागापासून ते नांदेडपर्यंत या भागामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. कारण की ज्यावेळेला उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी येणार आहे, त्याच वेळेला बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्रावरून बाष्पवाऱ्यांचा पुरवठा होणार पुरवठा होणार, त्यामुळे थंडी कमी होणार आहे व पावसामध्ये हलकीशी वाढ होण्याची शक्यता आहे. येणार चोवीस तास राज्याचा मिनिमम टेम्परेचरचा विचार जर केला जवळपास तेवीस व काही भागामध्ये चोवीस डिग्री सेल्सिअस तापमान राहू शकतं. कमीत कमी जर पाहिलं तर सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव याचबरोबर या भागामध्ये व नाशिकचा काय भाग असेल यामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस, तसेच पुण्यापासून जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये जर पाहिलं तर वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर संपूर्ण पश्चिम घाट असेल आणि संपूर्ण konkan किनारपट्टी या भागामध्ये तेवीस, काही भागामध्ये चोवीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये वीस ते बावीस डिग्री, तसेच परभणी, नांदेड, हिंग हिंगोली या भागात जर पाहिलं या ठिकाणी अठरा ते वीस डिग्री आणि छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीडचा जो उत्तरेकडील भाग असेल या भागात जर पाहिलं सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर पाहिलं, विदर्भाचा जो संपूर्ण दक्षिण भाग असेल या भागामध्ये वीस ते बावीस डिग्री, काही भागामध्ये अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची. जो उत्तरेकडच्या भागाचा जर पाहिलं चिखलदरा याचबरोबर नागपूर गोंदिया नागपूर गोंदिया या भागात जर पाहिलं या भागामध्येही सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.